नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण एक वाटी रव्यापासून अशी एक मस्त रेसिपी बनवतोय जी तुम्ही पोटभरीने खाऊ शकता. पोट भरेल पण मन भरणार नाही इतकी आगळी वेगळी रेसिपी आहे. बऱ्याचदा आपण रव्यापासून उपमा खाऊन कंटाळतो, अशा वेळी तुम्हाला मी खास रेसिपी दाखवते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्याआधी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर इथं बघा मी एक वाटी हा रवा घेतलाय. हा रवा कच्चा घ्यायचा. ज्या वाटीनं रवा घेतला त्याच वाटीनं मी अर्धी वाटी दही वापरते. दही नसेल तर एक वाटी ताक पण वापरू शकता. इथं बघा मी काही भाज्या चिरून घेतलेत, जसं की बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो, 4 ते 5 बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, मुलं खाणार असेल त्याचं प्रमाण कमी करू शकता. बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची घालून घेते. जर तुमच्याकडे असेल तुम्ही तर खिसून घेतलेला गाजर, बारीक चिरून घेतलेला कोबी देखील याच्यामध्ये ॲड करू शकता. किंवा बऱ्याचदा असं होतं की मुलं पालेभाज्या खात नाहीत, मग त्यांना आपण कशा खाऊ घालायच्या, त्यावेळी तुम्ही ही रेसिपी करताना बारीक चिरून घेतलेली मेथी किंवा बारीक चिरून घेतलेला पालक पण ह्या रेसिपीमध्ये नक्कीच वापरू शकता, जेणेकरून ही रेसिपी भरपूर छान हेल्दी आणि अगदी मस्त टेस्टी होईल. जी रेसिपी लहानांपासून मोठे देखील अगदी मागून खातील अशी ही रेसिपी नक्कीच तयार होईल. सगळ्या भाज्या घालून झाल्या की ह्यामध्ये बघा मी पाव चमचा जिरेपूड घातली, अर्धा चमचा धने पावडर घालून घ्यायची, त्यानंतर पाव चमचा मी गरम मसाला वापरलाय. चवीनुसार आता आपण याच्यामध्ये मीठ घालूयात. आणि त्यानंतर ज्या वाटीनं आपण दही घेतलं तर त्याच वाटीमध्ये बघा मी सुरुवातीला एक वाटी इतकं पाणी ह्याच्यामध्ये मी ॲड करून घेते. पाण्याचं प्रमाण मी तुम्हाला शेवटी व्हिडिओमध्ये नक्की सांगेन, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर आता बघा हे सगळे जिन्नस आपण चांगले असे मिक्स करून घेऊयात. भरपूर भाज्या आणि इतकं कमी साहित्यामध्ये आपण अशी वेगळी रेसिपी बनवतोय. जेव्हा आपल्याला पोहे उपमाचा कंटाळा येतो तेव्हा तुम्ही नक्कीच रेसिपी करू शकता. किंवा ह्या उन्हाळ्यामध्ये आपल्याला गॅसजवळ उभा राहायला नको वाटतं, अशा वेळी संध्याकाळी तुम्ही झटकीपट ही रेसिपी नक्कीच बनवू शकता, जी अगदी कमी वेळामध्ये बनते. तर आता बघा हे सगळं छान मिक्स केलं, पण मला हे सगळं मिश्रण जे आहे थोडंसं घट्टसर वाटते, तर इतकं घट्टसर असं मला मिश्रण नको आहे, म्हणून मी पुन्हा इथं बघा अर्धी वाटी इतकं पाणी घेतलं, त्यातलं पाणी घालून घेतलं आणि साधारणपणे एक मोठा चमचा पाणी मी शिल्लक ठेवले, कारण जर जास्त पाणी झालं तर ही रेसिपी पातळ होण्याची शक्यता असते, त्यामुळं अंदाज घेऊन पाण्याचा वापर करायचा. आता बघा हे पुन्हा सगळं मी चांगलंसं मिक्स करून घेतले. भाज्यांचा वापर भरपूर असल्यामुळं ही रेसिपी दिसताना अगदी कलरफुल अशी दिसते. तर अगदी परफेक्ट अशा पद्धतीने बघा ह्याची कन्सिस्टन्सी मी तयार करून घेतलेली आहे, अगदी परफेक्ट झालेला आहे. मस्तपैकी छान असं हे मिक्स करून घेतलं. आता ह्यामध्ये आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे रवा चांगला भिजला गेला पाहिजे. ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक 5 ते 7 मिनिटं वाट पाहूयात, जेणेकरून हा जो काही रवा आहे तो छानपैकी मस्तपैकी फुलेल. 5 ते 7 मिनिटांनंतर बघा मी झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण हे पुन्हा छान असं मिक्स करून घेऊयात, जेणेकरून आपल्याला कळेल की आपलं छानपैकी असं हे मिक्स झालेलं आहे की नाही.
रवा बघा अगदी मस्तपैकी छानपैकी फुललेला आहे आणि याची कन्सिस्टन्सी देखील अगदी परफेक्ट आहे. मी आता अजिबात याच्यामध्ये पाणी वगैरे काही वापर करणार नाहीये. अगदी मस्त छान असं बॅटर तयार झालेलं आहे. ह्या एकाच बॅटरपासून तुम्ही वेगवेगळ्या रेसिपी नक्कीच बनवू शकता, जसं की इडली असेल, dosa असेल, अप्पे, uttappa अशा बऱ्याच प्रकारचे तुम्ही एकाच बॅटरपासून ह्या रेसिपी नक्की बनवू शकता. ह्यामध्ये बघा मी अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घातली. जर तुम्हाला आवडत नसेल तर फक्त तुम्ही खिसून घेतलेला लसूण पण घालू शकता. खूप छान फ्लेवर येतो म्हणून ह्याच्यामध्ये मी ॲड केलं आहे. आणि रेसिपी करण्याच्या अगदी 5 मिनिटं आधी बघा इथं मी अर्धा चमचा खायचा सोडा घातला आहे. जर तुम्हाला सोडा नसेल घालायचा तुम्ही तर एक पॅकेट इनोचं पण घालू शकता किंवा सोडा आणि इनो दोन्ही तुम्हाला स्किप करायचं तुम्ही स्किप करून देखील विदाऊट सोडा पण ही रेसिपी नक्कीच बनवू शकतो. पण सोडा वापरल्यामुळं ही रेसिपी छान जाळीदार बनते आणि त्यामुळे खायला ती खूप मस्त वाटते. आता बघा सोडा अगदी पटापट मिक्स केला, तुम्ही बघू शकता की हे बॅटर अगदी मस्त हलकं फुलकं तयार झालेलं आहे. मगाचपेक्षा पण मस्त असं हे बॅटर तयार झालं आहे. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं बघा मी छोटासा पॅन घेतला आहे. पॅन नसेल तर तुम्ही ही रेसिपी तव्यावर पण बनवू शकता. आता इथं बघा थोडंसं तेल अशा पद्धतीनं ब्रशने लावून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण अगदी थोडीशी मोहरी घालून घ्यायची. मोहरी बघा ह्या तेलावरती मस्तपैकी छान फुलली गेली की ह्यामध्ये आता आपण बारीक चिरून घेतलेली कढीपत्त्याची काही पानं घालायची आणि बॅटर पुन्हा एकदा छानपैकी मिक्स करून एक पळी भरून बॅटर आता आपण ह्या पॅनमध्ये घालून घेणार आहोत. आणि त्यानंतर पळीच्या साहाय्यानं हे अशा पद्धतीने सगळीकडे पसरवून घेणार आहोत, जेणेकरून ते सगळीकडे एकसमान छान पसरेल. ह्याला छानपैकी जाळीही पडते. ह्याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅस मध्यम करायचा, मस्तपैकी हे छान शेकून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटांनंतर बघा झाकण काढून घेतलं, वरची बाजू छान कोरडी झाली तर वरून आणि कडेने थोडंसं तेल सोडून घ्यायचं आणि आता हे पलटी करून दोन्ही बाजूनं अगदी मस्तपैकी छान असं शेकून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण मस्तपैकी रवा व्हेजिटेबल पॅनकेक्स तयार केलेत. खूप म्हणजे खूप छान लागतात, एकदा जरूर ट्राय करून बघा. भरपूर भाज्या असल्यामुळं हेल्दीही बनते, कमी तेलातही बनते आणि कमी वेळेमध्येही बनते. रोजच्या नाश्त्याला पर्याय म्हणून तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. आता हे काढून घेऊयात. मी तुम्हाला आणखीन एक दाखवते. पुन्हा थोडंसं तेल घालायचं, तेल छान ब्रशनं पसरवून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे मोहरी घालायचे. मोहरी छान फुलले गेले पाहिजेत. त्यानंतर त्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेली कढीपत्त्याची काही पानं घालून घ्यायची. गॅस थोडासा मध्यम करून बॅटर पुन्हा मिक्स करून एक पळी भरून बॅटर ह्या पॅनमध्ये घालून घेणार आहोत. आणि त्यानंतर आता हे सगळीकडं एक समान पसरवून घ्यायचं, जेणेकरून याला छान गोलाकार आकार येतो. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचा छोटा पॅन नसेल तुम्ही तव्यावर देखील अगदी छोट्या छोट्या आकाराचे देखील हे बनवू शकता. झाकण ठेवून गॅस मध्यम करायचा. 2 ते 3 मिनिटांचं झाकण काढून घ्यायचं आणि हे पलटवून घ्यायचं, जेणेकरून दोन्ही बाजूने छान भाजल्यामुळे ना त्याची चव पण खूप छान लागते आणि खालची बाजू अगदी मस्तपैकी क्रिस्पी पण बनते, त्यामुळं खायला अगदी कुरकुरीत हा nashta तयार होतो.
तुम्ही बघू शकता की रंग किती मस्त सुरेख आला आणि जाळीही अगदी मस्तपैकी पडली. दोन्ही बाजूने छान भाजले गेले तर आता हे एका डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता की दिसता क्षणी ते किती छान आणि अगदी मस्त दिसते. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी अशी ही वेगळी अशी व्हेजिटेबल पॅनकेकची रेसिपी तयार आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमधून सांगायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. माझे व्हिडिओज आवडत असेल तर तुम्ही ते व्हिडिओ कोणत्या गावातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. मी एक पॅनकेक तुम्हाला काढूनही दाखवलं आहे. आतून बघा किती मस्तपैकी जाळी पडलेली आहे, अगदी ब्रेडसारखं हे तयार झाले. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करून बघा. चला तर भेटूया एका नव्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वतःची काळजी घेत राहा. धन्यवाद. Bye bye.